दरम्यान पाच दिवसांच्या या आंदोलनाला यश मिळाल्याच्या नंतर jarangeंनी उपोषण सोडलं, मात्र त्यांची प्रकृती खालावली आहे आणि त्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल होण्याचा निर्णय घेतलाय. jarangeंना ambulance ने Sambhajinagarला हलवण्यात आलंय. Sambhajinagarच्या Galaxy रुग्णालयामध्ये त्यांना दाखल केलं जात आहे. तर पाच दिवसांच्या नंतर हे उपोषण jarange patil यांनी सोडलेलं आहे. त्यांनी सगळ्या मराठा आंदोलकांना विनंती केली की त्यांनी आपापल्या गावी जावं, मात्र स्वतः त्यांना आता रुग्णालयामध्ये दाखल केलं जाणार आहे.
पाटलांचा आता चार दिवस सतत उपोषण झालेलं आहे. त्याच्या अगोदर चार दिवस सलग उपोषण झालेलं आहे. त्याच्या अगोदर दोन दिवसही पाटलांचा अठ्ठेचाळीस तास सारखा प्रवास झालेला आहे.
नाही, आम्ही व्हिडिओ करून टाकला ना आता.
त्यामुळे तसं बघितलं तर हे उपोषण सहा दिवसाचं झालेलं आहे.
तुम्ही गॅलेक्सी hospital Sambhajinagarला ॲडमिट
आता बी एस एल म्हणजे शुगर बघितली, बी पी बघितला तर कमी आहे, विकनेस बऱ्यापैकी आहे.
हॅलो, हो हो टाकला टाकला.
पाटलाची तशी तशी नाजूकच आहे.
हो.
आपण आता पाटलाला Sambhajinagar hospital, Sambhajinagarमध्ये Galaxy हॉस्पिटलला ॲडमिट करणार आहोत आणि तरीही पुढचे आठ दोन आठवडे तरी पाटलांची तब्येतीत सुधारणा व्हायला लागेल.
ए बद्रे.